हॅलो, Cooking with Rasikaमध्ये मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण मुंबई फेमस Street Style चविष्ट चटपटीत अशी शेवपुरीची रेसिपी आणि तीही अगदी शेवपुरीच्या पुऱ्या बनवण्यासहित संपूर्ण डिटेल रेसिपी मी शेअर करणार आहे. तर त्यासाठी सुरुवातीला मी इथे एक कप मैदा घेतलेला आहे चाळून, त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि एक चमचा तूप घालून हे सर्व मी पिठाला चांगलं चोळून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा हातावर चोळून तोही मी मिक्स करून घेतलेला आहे आणि थोडं थोडं पाणी घालून घट्ट असा मैदा मळून घेणार आहे. आपण जेव्हा मार्केटमध्ये जातो आणि शेवपुरीच्या गाडीजवळून सहज फिरकतो तेव्हा ती चटपटीत चविष्ट अशी शेवपुरी पाहून आपण स्वतःवर कंट्रोल करू शकत नाही आणि म्हणूनच त्याच चवीची त्याच पद्धती शेवपुरी कशी बनवायची आणि तेही अगदी शेवपुरीच्या पुऱ्यांपासून संपूर्ण डिटेल रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे मी मैदा कडक असा मळलेला आहे आणि त्याचे समान अशा गोळ्या करून घेतलेल्या आहेत आणि सुक्या मैद्यावर घोळवून ही व्यवस्थित अशी मी लाटून घेणार आहे. पोळी लाटताना सुद्धा जास्त पातळ किंवा जास्त जाडही मी लाटलेली नाहीये, पोळपाट माझा आहे त्याप्रमाणे त्या आकारात मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. तर अशी आपली संपूर्ण मैद्याची पोळी आपली लाटून झालेली आहे आणि काट्या चमच्याच्या सहाय्याने आपण त्याला टोचे मारून घेणार आहोत की जेणेकरून आपण जेव्हा पुऱ्या तळू त्यावेळेस त्या फुगल्या जाणार नाहीत. याप्रमाणे मी टोचे मारून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्या घरातील एखादी कडा नसलेली एखादी छोटी वाटी मी घेतलेली आहे. ही पहा, तुम्ही पाहू शकता की जेणेकरून आपल्याला शेवपुरीच्या पुऱ्या ज्या आकारात असतात त्या आकाराच्या आपण पुऱ्या त्या वाटीच्या साहाय्याने करू शकू. तर या पद्धतीने मी त्याच्यावर हे छापे मारलेले आहेत वाटीचे आणि त्या पुऱ्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तर याप्रमाणे अख्ख्या सर्व पोळीच्या मी या पुऱ्या छोट्या छोट्या पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. याचप्रमाणे मी इतर सर्व पोळ्या मी करून घेणार आहे. तर एका बाजूला मी गॅसवर तेलही तापत ठेवलेलं आहे की जेणेकरून आपल्याला पुऱ्या तळताना जेवढं गरम हवं असेल तेवढं ते तापून येईल. तर याप्रमाणे तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व पुऱ्या कट करून झालेल्या आहेत आणि मधले जे आहेत वेस्टेज पीठ ते मी काढून घेऊन पुऱ्या मी एकत्र प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहेत. चला तर आपण पुऱ्या तळून घेऊयात. तर इथे मीडियम गरम तेल आपलं झालेलं आहे आणि त्यामध्ये मी एक एक पुरी सोडलेली आहे. पुरी तळताना सुद्धा आपल्याला फार गर्दी करायची नाहीये जेणेकरून त्या पुऱ्या दुमडू नयेत आणि जर दुमडल्या गेल्या तर त्या प्लेटिंग करताना आपल्याला त्या वापरता येत नाहीत. यासाठी अगदी जेवढ्या जमतील तेवढ्याच पुऱ्या यामध्ये सोडून मी झाऱ्याच्या साहाय्याने अलटून पलटून ह्या मस्त सोनेरी तांबूस रंगावर तळून घेतलेल्या आहेत. तर याचप्रमाणे मी इतरही सर्व शेवपुरीच्या पुऱ्या ज्या आहेत किंवा पापडी म्हणू शकता त्या मी तळून घेणार आहे. चला तर आपल्या पापड्या किंवा पुऱ्या शेवपुरीच्या पुऱ्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तर कशी वाटली रेसिपी आहे ना सोपी? तर या पुऱ्या तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये एक महिन्यापर्यंत आरामात टिकवू शकता. चला आता चिंच गुळाची चटणी करून घेऊया. तर त्यासाठी एका लिंबाएवढी चिंच मी कोमट पाण्यामध्ये अर्धा तासासाठी मी भिजवून ठेवलेली आहे आणि अर्ध्या तासानंतर ती चिंच मी मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यात पाच ते सहा चमचे किसलेला गूळ घातलेला आहे, पाव चमचा जिरं, अर्धा चमचा मिरची पावडर व चवीनुसार मीठ घालून बारीक वाटून घेतलेली आहे. तर इथे आपण गॅसशिवाय झटपट चटपटीत अशी मस्तपैकी चिंचगुळाची चटणी तयार केलेली आहे. तर ही तयार चटणी देखील पंधरा दिवसापर्यंत तुम्ही फ्रीजमध्ये साठवून ठेवू शकता. चला तर हिरव्या चटणीसाठी इथे मी चार ते पाच लसूण पाकळ्या, एक इंच आलं, तीन ते चार हिरव्या मिरच्या, सात आठ कढीपत्त्याची पानं, दहा पंधरा पुदिन्याची पानं, एक मोठी मूठ भरून कोथिंबीर, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मीठ आणि अर्ध्या लिंबाचा रस पिळून हे सर्व मी मिक्सरला बारीक असं वाटून घेणार आहे. तर इथे तिखट झणझणीत आपली हिरवी चटणी तयार आहे. ही चटणी फ्रेश आणि जेव्हाची तेव्हा खाण्यातच मजा असते. चला तर शेवपुरीसाठी इथे मी दोन मध्यम आकाराचे बटाटे उकडून सालं काढून घेतलेले आहेत आणि ते कुस्करून घेणार आहे. आणि चवीसाठी त्यामध्ये मी पाव चमचा मीठ घालून हे पुन्हा एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. चला आता आपली शेवपुरीची सर्व प्रिपरेशन करून झालेलं आहे. आता प्लेटिंगसाठी आपण एका प्लेटमध्ये पुऱ्या लावून घेऊया. त्यानंतर त्यावर उकडलेला बटाटा आपल्याला लावून घ्यायचा आहे. या पद्धतीने सर्व पुऱ्यांवर उकडलेला बटाटा लावून घेतलेला आहे. बटाटा लावून झाल्यानंतर त्यावर हिरवी चटणी, हिरवी चटणी बटाट्यावर टाकलेली आहे, कारण चटणीच्या ओलसरपणामुळे बटाटा व्यवस्थित सेट होऊन पुरीला धरून ठेवतो. आणि त्यानंतर त्यावर बारीक चिरलेला मी कांदा टाकलेला आहे. त्याचप्रमाणे त्यावर बारीक चिरलेला टोमॅटोही घालून मी व्यवस्थित ह्या पुऱ्या भरून घेतलेल्या आहेत. कांदा टोमॅटो टाकून झाल्यानंतर यावर मी चिमूटभर मीठ भुरभुरवलेलं आहे. मीठ मी अगदी थोडंसं घातलेलं आहे, कारण कांदा आणि टोमॅटोला आधीच जर मीठ लावलं तर त्याला पाणी सुटेल याकरता. तर शेवटी आपण आंबट गोड अशी चिंचगुळाची चटणी टाकायची आहे आणि त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून वरून चिमूटभर चाट मसाला पसरवलेला आहे. त्यानंतर अगदी शेवटी मी बारीक शेव छान पसरवून सजवलेली आहे. तर चला आता आपली शेवपुरीची प्लेट तयार झालेली आहे. तर आजची ही अगदी शेवपुरीच्या पुऱ्या बनवण्यापासून दोन्ही चटण्या तसेच शेवपुरीची प्लेट सजवेपर्यंत ही रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली, तसेच रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या अशाच नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.